जेवताना आपलं तोंड कोणत्या दिशेला असावं हा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. असं म्हणतात की जो पूर्वेकडे तोंड करून जेवण करतो तो कायम दीर्घायुष्य होतो. जो दक्षिण दिशेकडे आपलं तोंड करून जेवण करतो तो कायम आजारी पडतो व त्याला कधीही मान मिळत नाही. त्यामुळे जेवण करताना कायम पूर्व दिशेलाच जेवण करावं. त्याचबरोबर पूजा, जाप किंवा कोणतीही कार्य आहेत ती पूर्व किंवा उत्तरमुखी दिशेकडे करावीत, त्यामुळे कायम सफलता मिळते, त्यामुळे कायम यश मिळतं. जेवताना आपलं तोंड कोणत्या दिशेला असावं हा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. असं म्हणतात की जो पूर्वेकडे तोंड करून जेवण करतो तो कायम दीर्घायुष्य होतो. जो दक्षिण दिशेकडे आपलं तोंड करून जेवण करतो तो कायम आजारी पडतो व त्याला कधीही मान मिळत नाही. त्यामुळे जेवण करताना कायम पूर्व दिशेलाच जेवण करावं. त्याचबरोबर पूजा, जाप किंवा कोणतीही कार्य आहेत ती पूर्व किंवा उत्तरमुखी दिशेकडे करावीत, त्यामुळे कायम सफलता मिळते, त्यामुळे कायम यश मिळतं.